खूप सुंदर कळीदार पांढरे शुभ्र अगदी लोण्यासारखे हे मोदक बनून तयार होतात. अगदी मऊसूद होतात. 24 तास जरी आपण ठेवले हे मोदक तरी पण असेच मऊसूद राहतात हे मोदक. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अनंत चतुर्दशीला उकडीचे झटपट बनणारे मोदक पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मोदक पाहिलेले आहेत. खूप झटपट बनून तयार होतात आणि अफलातून लागतात, पांढरे शुभ्र होतात हे मोदक. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उकड काढण्यासाठी इथे एक वाटी इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी दूध घेतले, अर्धी वाटी पाणी घेतले, चिमूटभर मीठ आणि एक मोठा चमचा साजूक तूप घेतले. त्यानंतर इथं गॅस चालू केला आहे, तूप टाकून घ्यायचे, दूध, पाणी, आणि मीठ. छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे दूध आणि पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे तांदळाची जी पिठी घेतली आपण ते टाकून घ्यायचे, लगेचच मिक्स करायचं. मिक्स करून झालं, झाकण ठेवायचं. इथे जवळजवळ 5 मिनिटं वाफून घ्यायचे. उकड होती तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घ्यायची. तर 1.5 वाटी मी ओलं नारळ असं मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. त्याचबरोबर 1.5 वाटीला 1 वाटी गूळ असा कापून घेतलेला आहे. इथे थोडीशी वेलची आणि साखरही दळून घेतलेली मिक्सरमध्ये. काजू एक मोठा चमचा आणि बदाम एक मोठा चमचा असं घेतलेले आहे, बघू शकता. उकड इथे बरोबर 5 मिनिटं झालेले आहेत. सुंदर अशी वाफ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि परत 5 मिनिटं आपण हे झाकण असंच राहू द्यायचे, तोपर्यंत आपण सारण करून घेऊ. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर ओलं नारळ, त्याचबरोबर गूळ मिक्स करून घ्यायचं. हे सारण छान असं 2 ते 3 मिनिटं मस्त गूळ विरघळेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं. इथे बरोबर असे 3 मिनिटं झालेले आहेत आणि गूळही छान झालेला आहे. त्याच्यामध्ये आता बदाम, काजू आणि वेलची आणि साखर जी दळून ठेवलेली होती ती टाकून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे सारण आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही आहे, खूप असं ड्राय नाही करायचं आहे, थोडं ओलसरच ठेवायचं आहे. जवळजवळ इथं 2 मिनिटं परत आपण हे सारण शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता सारण इतपत ठेवायचं आहे आपल्याला, खूप जास्त ड्राय पण नाही, खूप जास्त ओलसर पण नाही. आता गॅस बंद करायचा आहे. 5 मिनिटं झालेले, आता ही उकड गरम गरमच आपल्याला इथं काढून घ्यायची आहे. असं ही मॅशरने मॅश करून घ्यायची उकड. ही प्रोसेस गरम गरमच करायची आहे, म्हणजे मग छान असे मोदक होतात. आपण दूध याच्यामध्ये याच्यासाठी टाकले, छान पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत हे मोदक राहतात. 2 दिवस जरी ठेवले तरी मोदक छान असे मऊसूद लागतात. उकड थोडी गार झाली, आता गार पाण्याचा हात करून ही मळून घ्यायची, छान अशी एकजीव करून घ्यायची. जेवढं हे पीठ छान मळलं गेलं तेवढे हे मोदक खूप सुंदर होतात आणि अजिबात वातड होत नाही किंवा फुटत नाही. छान एकसारखे असे मोदक बनून तयार होतात. इथे जवळजवळ 5 ते 6 मिनिटे हे पीठ छान अशी मळून घेतलेले आहे. बघू शकतात किती सुंदर असा गोळा तयार झालेला आहे. एवढा गोळा घ्यायचा आहे, परत हातावर छान असं मळून घ्यायचंय. उकड इतकी परफेक्ट झाली आहे, थोडे सुद्धा तडे गेलेले नाही. बघू शकतात इतका सुंदर अगदी पेढ्यासारखा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर मोदकाचा साचा घ्यायचा आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे. साच्याला या पद्धतीने असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाची जी पारी ती चिपकणार नाही. नंतर हा जो गोळा केला आहे हा याच्या साच्यात टाकून घ्यायचा आहे.
या पद्धतीने टाकला तरी चालेल. नंतर बोटाला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि सगळ्या साईडने हे असं करून घेणार आहोत. म्हणजे छान अशा सुबक कळीदार मोदक तयार होतात. एकसारखं करायचं आहे. बघू शकतात आता सारण भरून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला पूर्ण असं गार करून घ्यायचं आहे. आधी सारण गार झाल्यावरच आपल्याला मोदक करायला घ्यायचे, नाही तर मग हे जे पारीचं पीठ आहे हे शिजलं जातं आणि आपण ऑलरेडी उकड काढली आहे. हे सारण पण आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून मोदक कुठेही पोकळ राहणार नाही. सुंदर असा भरीव मोदक तयार होतो. त्यानंतर हे जे कडेला जे पीठ आहे हे परत असं करून घ्यायचं आहे. वा, किती सुंदर आणि कळीदार झटपट असे मोदक बनवून तयार झालेले आहे. याच पद्धतीने आपण आता सगळे मोदक बनवून घ्यायचे. बघू शकतात परफेक्ट कळीदार असे मोदक म्हणून तयार आहेत. किती सुंदर दिसत आहेत अफलातून आणि सारण पण खूप छान असं भरले गेलेले आहे. आता याला आपण केशर लावून घ्यायचं आहे. केशरने रंग खूप सुंदर येतो आणि चवही त्याचप्रमाणे खूप सुंदर लागते. केशर पाण्यात बुडवायचं आणि असं मोदकावर ठेवून द्यायचं आहे. सगळ्या मोदकांना असं केशर लावून घेतलेले आहे. आता हे वाफायला ठेवायचे. आधीच इथे इडली कुकर मी गरम करत ठेवलेले होतं पाणी. आता हे मोदक ठेवून घ्यायचे इथे. सगळ्यात आधी आपण इथं गार पाण्यामध्ये मोदक असा बुडवायचा आहे आणि मग हा इथं ठेवायचा आहे. याच पद्धतीने आता आपण सगळे मोदक ठेवून घ्यायचे, गार पाण्यामध्ये बुडवायचे आणि इडली कुकरमध्ये वाफायला ठेवायचे. कारण आपण जे गार पाण्यामध्ये हे मोदक जे बुडवतोय खाली, तर त्याने ना त्या गार पाण्याची वाफ होते आणि मोदक छान शिजायला मदत होते. मस्त शिजले जातात. बुडाशी जरी जाड असेल थोडाफार तरी पण हा मोदक सुंदर शिजला जातो.
आता कुकर लावायचं आहे आणि जवळजवळ फक्त आणि फक्त 8 ते 10 मिनटं वाफून घ्यायचे, याच्यापेक्षा जास्त वाफवायचे नाही आपल्याला. 8 ते 10 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला वाफून घ्यायचे. बरोबर इथे 9 मिनटं झालेले आहेत. बघू शकता तुम्ही मोदक किती सुरेख दिसत आहेत आणि केसरने तर खूपच सुंदर कलर असा आलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. खूप जास्त वेळ आपल्याला इथे वाफून नाही घ्यायचे, कारण आपण ऑलरेडी इथे उकड पण छान वाफवली गेलेली होती आणि सारणी छान शिजवलेलं होतं. त्याच्यामुळे याच्यापेक्षा आपण जास्त 15-20 मिनटं जर आपण शिजवतो तर ते मोदक असे वातड होतात. खूप सुंदर असे वाफवले गेलेले ते बघू शकता किती मस्त दिसतंय. मोदक इथे तयार आहे. बघू शकता किती सुंदर असे मोदक झालेले आहेत. अफलातून दिसत आहेत. अगदी लोण्या इतके मऊसूद हे मोदक होता. बघू शकता ते असे मऊसूद मोदक झालेले आहेत. तर मंडळी, तुम्ही पण या अनंत चतुर्दशीला हे अशा प्रकारे हे मोदक नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर आणि अफलातून होतात. खूप झटपट प्रोसेस आहे ही, बघू शकता. तर तुम्ही पण या अनंत चतुर्दशीला ह्या प्रकारे मोदक नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.